Ramchandra Done या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला जीवनात यशस्वी कसे व्हावे याविषयी संपूर्ण माहिती करून देणार आहे. जीवनात यशस्वी होण्यासाठी स्पष्ट ध्येय निश्चित करा, कठोर परिश्रम करा आणि सकारात्मक दृष्टिकोन ठेवा आणि सतत शिका. तसेच अपयशा अपयशातून शिकायची तयारी ठेवा. स्पष्ट ध्येय, यश मिळण्यासाठी काय करायचे आहे हे आधी निश्चित करा. तुमच्या ध्येयाचे लक्ष केंद्रित करा आणि त्या दिशेने प्रयत्न करा. कठोर परि कठोर परिश्रम, जीवनात येणाऱ्या अडचणी, अशा अनेक ना प्रकारच्या अडचणी आल्या तरी सकारात्मक दृष्टीने सामोरे जा. नकारात्मक विचार टाळा आणि स्वतःवर विश्वास ठेवा. सकारात्मक दृष्टिकोन, जीवनात येणाऱ्या अडचणी आणि आव्हान सकारात्मक दृष्टीने सामोरे जा. नकारात्मक विचार टाळा आणि स्वतःवर विश्वास ठेवा. त्यानंतर आहे सतत शिका. नवीन नवीन गोष्टी शिकण्याची आणि स्वतःला स्वतःच्या स्वतःला विकसित करण्यासाठी तयार राहा. ज्ञान आणि कौशल्ये वाढवत राहा. अपयशातून शिका. अपयश आले तरी निराश होऊ नका. तुम्हाला जर अपयश आले तर निराश होऊ नका. त्यातून काय शिकायला मिळाले हे विचारात घ्या आणि पुन्हा प्रयत्न करा. त्यानंतर आहे वेळेचे व्यवस्थापन. वेळेचे म्हणजेच थोडक्यात नियोजन करा आणि कामाला प्राधान्य द्या. स्वास्थ्य, शारीरिक आणि मानसिक आरो आरोग्याकडे लक्ष द्या. पुरेसा आराम करा आणि संतुलित जीवनशैली जोपासा. त्यानंतर आहे सकारात्मक संबंध. इतरांसोबत चांगले संबंध ठेवा, मदत आणि सहकार्य करा. आत्मविश्वास, स्वतःवर विश्वास ठेवा, आपल्या क्षमतेवर प्रेम करा. त्यानंतर शांतता, शांत आणि संयमी राहा. प्रत्येक गोष्टीला शांतपणे सामोरे जा. अशा प्रकारे मी तुम्हाला जीवनात यशस्वी होण्यासाठी कोणकोणत्या गोष्टी आवश्यक आहेत याविषयी संपूर्ण माहिती दिलेली आहे. असेच नवीन नवीन पाहण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनल एम एम Done या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला पुढील व्हिडिओच्या सूचना प्राप्त होतील. धन्यवाद.